गारपीट अनुदान गैरव्यवहार केल्याप्रकरणी ग्रामसेवकावर बडतर्फीचा प्रस्ताव. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथून एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. नांदगाव तालुक्यात असलेल्या मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्या विरोधात गारपिटीच्या अनुदानातील गैरव्यवहार प्रकरणी दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप दळवी यांनी थेट ग्रामसेवक यांचा बडतर्फीचा प्रस्ताव नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठविण्यात आल्याची माहिती नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी दळवी यांनी नाशिक तेज डिजिटलशी बोलताना सांगितले. ग्रामविकास अधिकारी यांच्यासह संगणक परिचालक व अन्य बारा जणांविरोधात मंडल अधिकारी श्रीमती सुवर्णा गोडे यांनी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. नाशिक तेज डिजिटलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ग्रामपंचायत मांडवड येथे नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपिटीचा सर्वे तेथील ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना देण्यात आला होता. सुभाष चव्हाण यांनी सर्वे झाल्यानंतर लाभार्थ्यांमध्ये लाभार्थीचे नाव स्वतःचे टाकून आधार बेस पेमेंट असल्यामुळं स्वतःचं, नातेवाईकाचे, मुलाचे, मुलीचे व कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी पण त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांचे नावं नावांचे आधार क्रमांक देऊन शासकीय निधीचा अपार केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती तहसीलदारांच्या आदेशान्वये मंडळाधिकारी यांनी चारशे वीस आणि अजून एक दोन कलम त्यामध्ये आहेत, त्यामुळे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस करताय. अजूनही त्याच्या चौकशी अहवालामध्ये च तहसीलमध्ये जे चौकशी होणार आहे, पूर्ण नावांची खात्री केल्यानंतर अजूनही त्यात नाव वाढण्याची शक्यता आहे.